गणपती विसर्जन तुमचा जो पारंपरिक मार्ग असेल त्या मार्गानेच तुमची मिरवणूक गेली पाहिजे. मिरवणूक मार्गामध्ये कोणालाही बदल करता येणार नाही. जी तारीख तुम्ही आता फॉर्म भरताना देणार आहेत, या आमचा 5व्या दिवशी, 7व्या दिवशी, 9व्या दिवशी जे काही तुम्ही डेट देणार, कृपया करून त्या तारखेलाच गणपती विसर्जन करा, त्या वेळेलाच करा, त्या मार्गानेच करा. काही माझी विनंती आहे तुम्हाला की गुलाल पूजासाठी किंवा आपल्या टिळा लावण्यासाठी आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये जेवढं महत्व आहे तेवढं आपण गुलालचा वापर करावा, परंतु अनावश्यक गुलाल कोणी फेकू नये किंवा त्याचा वापर करू नये अशी या प्रसंगी आपल्याला विनंती करतो. तर आपल्या मंडळाजवळ आपण काही देखावे तयार करणार असाल किंवा खाली रोषणाई असेल, मूर्ती चांगली असेल, आकर्षक असेल आणि रात्री तुमच्या मंडळाजवळ समजा खूप गर्दी होणार असेल तर कृपया करून महिला, मुली आणि पुरुष यांच्यासाठी थोडीशी स्वतंत्र व्यवस्था करा.
साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे काही दिवस 10 वाजेपर्यंत आहे, काही दिवस 12 वाजेपर्यंत आहे, बरोबर आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या याच्याप्रमाणे माननीय कलेक्टर साहेब तो निर्णय घेतात आणि 2 ते 3 दिवस आपल्याला गणेशोत्सवामध्ये सगळ्या ठिकाणी 12 वाजेपर्यंत मिळतं.
शिरपूर शहर पोलीस स्टेशनला आगामी गणेशोत्सव व इतर सणांबाबत महत्त्वाची गणेश मंडळाच्या विशेषतः पदाधिकाऱ्यांची व कार्यकर्त्यांची मिटिंग घेण्यात आली. त्यामध्ये शिरपूर शहराचा आदर्श गणेशोत्सव कसा असावा या अनुषंगाने सर्व गणेश मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना काही सूचना मी आणि पोलीस निरीक्षक शिरपूर शहर यांनी केलेल्या आहेत. तसेच त्यांचे गणेशोत्सवाबाबतचे काय काय नियोजन आहे त्याबाबतसुद्धा आम्ही माहिती घेतलेली आहे. गणेश मंडळ पदाधिकारी व पोलीस प्रशासन यामध्ये विचारांचं आदानप्रदान व्हावं आणि एकोप्याने जातीय सलोखा टिकून शिरपूर शहराचा गणेशोत्सव 2024 यावर्षी एक चांगला आदर्श रीतीने साजरा व्हावा या दृष्टिकोनातून आम्ही सर्व गणेश मंडळ पदाधिकारी यांना आज मार्गदर्शन घेतलं आहे, त्यांच्याशी हितगुज साधलेला आहे.